नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत नफा तोटा. अत्यंत सोपी टॉपिक आहे नफा तोटा. तो आपण रेशो मेथड आणि पर्सेंटेज मेथड यांनी शिकूया आपण. चला तर आता इथं काय म्हटलं मित्रांनो, आदित्यने एक गाय 8,580 रुपयाला विकून 4% नफा कमविला. त्याने ती गाय किती रुपयाला विकत घेतली? ते त्यांनी ती गाय किती रुपयाला खरेदी घेतली, विकत घेतली म्हणजे त्यांनी घेतली. आता काय 4% नफा आहे. 4% नफा कसा लिहितो आपण? 100वर 4 किती? 1/25, 4 1 4, 5 100 म्हणजे 25. गाय त्याने 25ला घेतली आणि 26ला विकली, बरोबर. आणि गाय कितीला विकली? त्यांनी गाय विकली आहे कितीला? 8,580, बरोबर. आता काय होईल, त्या 26नी 8,580ला भागून घ्या. 8,500 भागून घेऊ आपण, तेही होते 26 8,500 भागा इथं 20 त्रिक 78, 78 राहते 7, 26 त्रिक 78, 25 गुणून घ्या, होईल 0 25 5 75 5 हात 4 7, एक 75, 75 आणि 7 82. तर काय मित्रांनो, 8,250 रुपये. हे कसं आहे, 26 इथं जाऊन भागीला होते, 25 गुणीला होते. चला तर समोरचं पाहू. एका खुर्चीला 873 रुपयाला विकल्यावर एका व्यक्तीला 10% तोटा झाला. त्यांनी का ती वस्तू कितीला घेतली? 100 रुपयाची ती का होती खरेदी किंमत होती, त्यांनी विकली कितीला? 10% तोट्याने विकली. ती किती? 100% असेल. मग ते 10% किती होते? 10. त्याने कितीला विकली? 90%ला विकली. 90% म्हणजे काय? ही रक्कम. तर आपल्या का खुर्चीची खरेदी किंमत विचारायची आहे, म्हणजे खरेदी किंमत होती खुर्चीची 100. मग काय होईल? 90 8,000 म्हणजे 8,873, 100 म्हणजे किती? तर काय होईल? 0 0 कटेल, शून्य कटला, हा शून्य घोटला, 9 9 7 9 9 81 राहते किती? 9 81 राहते 6, 9 7 63, 9 7 63. तर काय राहील? 97 गुणिले 10, 70, बरोबर. समोरचं पाहू. तर उत्तर किती येईल? खरेदी किंमत, पुढचं क्रयमूल्य, क्रय म्हणजे खरेदी किंमत, ते म्हणजे खरेदी किंमत 9 7 80 6. एक घड्याळ 2880 रुपयाला विकल्यावर एका व्यक्तीला 10% तोटा होतो. त्याने ते किती रुपयात विकायला हवे की त्याला 5% नफा होईल? त्याला किती झाला? 10%. म्हणजे ती काय मूळ किंमत किती राहील? 100 रुपये राहील, बरोबर. किंमत बरं सर, त्याने कितीला विकली? 10% तोट्यावर 90ला विकली, बरोबर. त्याला कितीला रुपयात विकायला पाहिजे? 5% नफा होईल. 5% कशावर? त्या खरेदी किंमतवर, त्या मूळ किंमतवर. किती? 100 ते 5 म्हणजे 105, बरोबर. 90 आणि 105, बरोबर. 90 आणि 105. आता हे किती आहे? 90. ही जी रक्कम आहे तोट्यावर विकली 2880ला, म्हणजे 90 म्हणजे 2800, तर 105, हे 5 म्हणजे किती? 5 म्हणजे आता काय होईल? 9 2 27, 2890, 9 त्रिक 27, आता किती? 80, 0 18 म्हणजे 32चा भाग 32, 105, 105 यायला 5ला गुणून टाका, येईल 10 0 हातचाला 1, किती? 15, तर किती होईल? 10. किती मित्रांनो? 33 60, 360. तर काय याचा 60 रुपये जावं लागेल. समोरचं भाऊ, जर एखाद्या वस्तूला 5% तोट्याऐवजी 10% नफ्यावर विकले असते तर विक्रेत्याला 75 रुपये जास्त आले असते. ते काय तुमचं क्रयमूल्य किती आहे? क्रयमूल्य किती आहे?
क्रयमूल्य 100 पकडा, बरं. त्याने 5 तोटे 5% तोटा म्हणजे 95ला विकली. पण ज्या वस्तूची किंमत क्रयमूल्य 10 आहे, काय त्याचं विक्री मूल्य 95 काय हे विक्री मूल्य आहे. 100चे किती होईल? 10% नफावर विक्री तर किती होईल? 110 होईल, बरोबर. आता हे तर 5% तोट्यावर विकली असती 95ला विकली असती आणि 10% नफा होते 110ला विकली असती. तर काय म्हटलं, विकली तसे तर 95ला विकली असते आणि 110ला विकली असते तर किती रुपये जास्त मिळाले असते यांना? 75 रुपये जास्त मिळाले म्हणते. 95 आणि 15, 95 आणि 110 मायनस करा दोघाचा, किती? 15% जास्त रक्कम आली. ही आली 15% रक्कम ही जास्त आली. तो ते 15 म्हणजे 75, 100 म्हणजे का क्रयमूल्य विचारला, क्रयमूल्य किती आहे? 100 म्हणजे किती होईल? 15 एका 15 पाची 75, 15 पाची 75, 50, 50 गुणिले 100 5000, 50 गुणिले 100 किती? 5000 होईल. तर काय येईल मित्रांनो? तर येईल 5000, सॉरी 75 आहे वाटतं इथं, 75 आहे मित्रांनो, 75 आहे, 5चाच जाईल आणि इथं 500 येईल. समोरचं का हलवाई आपली मिठाई क्रय मूल्यावर म्हणजे खरेदी किमतीवर विकतो. 100ला घेतली, 100 रुपये किलो घेतली, त्यानंतर 100 रुपये किलोलाच विकली, पण तो 1 किलोग्रॅमच्या ऐवजी 900 ग्रॅम देतो, म्हणजे 1 किलोच्या ऐवजी तो 900 ग्रॅम देतो. तर त्या नफ्याची टक्केवारी सांगा. काय मित्रांनो, किती घेते? 100,000 घेते, 1 किलोग्रॅम म्हणजे 1000, किती देतो? 900 देते, बरोबर. आल्या किमतीतच तो विकत आहे, आल्या किमतीत तो विकत आहे, पण तो वजन कमी करत आहे. पण किती वजन कमी झालं? 100 ग्रॅम वजन कमी झालं. 100 ग्रॅम कशावर कमी झालं? त्या 900वर. तर 900वर आलं ना, तर 920 वस्तू विकली, ग्रॅम त्याने वस्तू विकली, तर किती ग्रॅम जास्त मिळाला नफा? हा 100 ग्रॅम. मग का होईल? 100 गुणिला 900, त्या पर्सेंटेज काढू, गुणिला 100, बरोबर. हे कटले, हे कटले, मग काय होईल? 100 भागीला 9, 9 1 9 1, 9 1 9 1, किती येईल मित्रांनो? 11 1 बटे टक्के. हा काय होईल त्याचा? हा त्याचा नफा होईल.
समजलं मित्रांनो? आता पुढचं पाहू. जर 15 वस्तूंचा क्रयमूल्य 12 वस्तूंच्या विक्रय मूल्याच्या समतुल्य आहे. काय म्हणताय? 15 वस्तूचा क्रयमूल्य हा 12 वस्तूच्या विक्रयमूल्य इतकं आहे. 15 वस्तूचा क्रयमूल्य खरेदी किंमत, 15 वस्तूची हे खरेदी किंमत, 12 वस्तू विकल्या, किती विकल्या, किती आली इथं? 3 वाचले आपल्यावर, वस्तू वाचल्या ना, क्रयमूल्य खरेदी किंमत, विक्री किती? 12 वस्तू विकल्या तर 3 वस्तू वाचल्या. मग काय होईल? विकलेल्या वस्तू खाली लिहा, 12 वस्तू विकल्या तर किती आपल्यापाशी 3 वस्तू आहे, ते किती होईल याचे तर टक्के टक्के काढा, किती होईल? 12चे 3 म्हणजे 25% होते, तर नफा होते की 25%. किती होईल मित्रांनो? ते 25%. एक फळ विक्रेत्याने 15 रुपयाला 6, एका फळ विक्रेत्याने 15 रुपयाला 6 दराने केळी विकत घेऊन 12 रुपयाला 4 दराने विकली, तर त्याचा नफा किंवा तोट्याची माहिती सांगा. फिर मित्रांनो इथं विक्रेत्याने का घेतलं? पहिले खरेदी ही विक्री झालं. इथं काय येईल? खरेदी विक्रेत्याने, एका विक्रेत्याने खरेदी केली, किती घेतली? 15 रुपयाला 6, 15 रुपयाला 6 घेतली. विकली किती? 12 रुपयाला 4 विकली, बरोबर? 12 रुपयाला 4 विकली. तर काय मित्रांनो आता 12 सखम तपा 15. आता इथं काय होईल मित्रांनो? तर याचा गुणाकार करा, 12 सकम 72, बरोबर? याचा या गुणाकार इथं लिहा, ह्या 6ने याला गुणा, 12 सकम 72, इथं लिहा 72. ह्या 4ने 4ला 15ने गुणा, 15 चौक 60, किती? 15 चौक 60. किती रुपये प्रॉफिट झालं याला? जास्त मिळाले विकल्यावर 12 जास्त मिळाले, बरोबर? 12. आता खरेदी 12 किती मिळाले? या 60 रुपयावर त्या 60 रुपयावर त्याला हे 12 जास्त मिळाले. ते काय होईल? 12चे 60%, 60चे 12, 12% हे 60चे किती टक्के आहे? किती होईल मित्रांनो? 20% होते. ते त्याला 20% नफा झाला. त्याला 20% हा त्याला नफा झाला. एक दुकानदार एक वस्तूच्या क्रय मूल्यावर 20% जास्त अंकित करतो आणि अंकित मूल्यावर 10% सूट देतो. त्याची नफाची टक्केवारी किती? वस्तूची मूळ किंमत किती? 100 रुपये. त्यावर त्यांना काय केलं? किती म्हणजे काय? प्रिंट प्राईस किती? त्यात 20% जास्त करतो. ती 20% जास्त करतो. मग किती कराल तो? 120 कराल, बरोबर. 120 ही काय त्याच्या प्रिंट प्राईस आहे. त्यात तो किती सूट देतो? त्यात तो सूट देत आहे 10%. 120चे 10 म्हणजे किती? एक शून्य काढून घ्या इथून, ते पॉईंट द्या, म्हणजे किती? 12. यातून 12 वजा करा, किती राहील ते? 8. त्याने काय म्हटलं? त्याने नफा किती कमवला टक्केवारी त्या 100वर, त्या 100वर 100चे 108 झाले म्हणजे किती? 8 जास्त मिळाले. 100वर 8 म्हणजे किती होईल? ते 8%. किती होईल? 8%. तर काय मग 8%. समोरचं पाहू. 3 क्रमांकात सूट 20%, 10% आणि 5% या समतुल्य सूट काय असेल म्हणतात, बरोबर. 20% आपण कसं लिहितो? त्यापाशी 10 आहे, 10चे किती? 12 होईल, बरोबर. मग काय म्हणते? 3 क्रमांकात सूट 10चे मग किती म्हणा? पुन्हा 10, 10चे 11 होईल. 5% कसे लिहितो आपण? 5% कसे लिहितो आपण? 20चे, सॉरी सूट म्हणता इथं आपल्याला, सूट म्हणताय. 10वर 10 रुपये जर आपण वस्तू घेतली तर सूट, सूट म्हणजे काय? वजा करावं लागते. 10मधून 2 गेले, 20% म्हणजे 8. पुन्हा 10वरून पुन्हा किती? 10% गेले म्हणजे किती? 9, बरोबर. मग काय होईल? 5% म्हणजे काय होते? 5% आपण असे लिहितो, 5 1 5, 5 1 5, 1/20 म्हणजे 5, म्हणजे तुमच्यापाशी 20 असेल ते किती होईल इथं? 19 होईल, 19. इथं काय होईल? इथं गुणाकार करा, 10 10 100, 10 10 100 गुणिले 20 किती होईल? 2000. 8 9 72, 8 9 72, 72 72 म्हणजे 44, 144 माझा 72 करा, 19 आहे तर 8, त्यातून 8 गेले 6, 8 गेले 6, 1368, 1300 1368, बरोबर. 1368 आले इथं. आता याचा अर्धे करा, 100 वर आणू आपण, ते किती दोन्ही भागायला ते किती होईल? 1000. ते किती होईल? बे छक्कम 12, बे छक्कम 12, 7 1, बे आठ 16, बे चौक 8. कमी झाले, किती कमी झाले याच्यात? करा 1000 वजा 684, 6 1 3, ते 1000 वर 316 रुपये कमी झाले. ते किती? 1000 वर 316 म्हणजे किती होते? 1000 वर 316 करा, ते किती होईल मित्रांनो? 31.6% हे समतुल्य सूट मिळाली. समोरचं पाहू. एका वस्तूला रुपये 4500ला विकल्यावर दुकानदाराला 25% तोटा होतो. त्याने ती कोणत्या किमतीवर विकायला हवे की त्याला 25% नफा होईल? 25% कसे लिहितो आपण? 1/4 म्हणजे काय, त्याला पहिले तोटा झाला म्हणजे 4 रुपये त्याची वस्तू होती ती पहिले 4 होती त्याची, मग त्यांना कितीला विकली ते? 4ची तो 3ला विकल. पण तो काय म्हणतो 25% त्याला प्रॉफिट व्हायचा, म्हणजे किती 4चे किती होईल ते 5 झाले पाहिजे, बरोबर. 4चे 5 झाले पाहिजे. आता ही जी 3 आहे त्याने काय म्हणता हे 3, त्यांनी म्हटलं हे 3 म्हणजे काय 75% आहे. ते कितीला विकली त्याने हे 450, मग द्या म्हणजे 450 तर नफा कमवून म्हणते ते किती 4वर 1 म्हणजे किती 25% होते. 5 म्हणजे किती 15 त्रिक 45 150, 15 पाची 75 म्हणजे किती 750 रुपये. उत्तर काय होईल मित्रांनो? 750 रुपये. तर मित्रांनो आजचं टॉपिक हे इथेच संपलं. त्यानंतरचा भाग 2 लवकरच आपण आणू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.